शेतकऱ्यांच्या प्रचंड प्रतिसादामुळे यंदाच्या जागतिक कृषी महोत्सव विदर्भ विभाग अमरावती येथे स्थानिक जिल्हा परिषदचे मैदान म्हणजेच सायन्स कोर मैदानामध्ये दिनांक अठरा, एकोणवीस व वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी तीन दिवसीय निशुल्क जागतिक कृषी महोत्सवाचे आयोजन दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या कृषीशास्त्र विभाग व कृषी विकास संशोधन चॅरिटेबल ट्रस्टने आयोजन करण्यात आले आहे. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या व मान्यवरांच्या हस्ते भूमातेचे पूजन करून कृषी महोत्सवास सुरुवात करण्यात येणार आहे. यामध्ये विदर्भ विभागातील हजारो तरुण शेतकऱ्यांनी स्वयंप्रेरणेने आयोजक आबासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनातून आगळीवेगळी कृषी क्रांतीच घडविण्याचे आयोजन करण्यात येणार आहे. या कृषी महोत्सवाला संपूर्ण महाराष्ट्रभरातून मोठ्या संख्येने शेतकरी बांधव येणार आहेत. या महोत्सवामध्ये कृषी प्रदर्शन, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, चर्चासत्र, विदर्भ कृषी संस्कृती, पशु गोवंश प्रदर्शन, वनौषधी, रानभाज्या, देशी बियाणे प्रदर्शन, मोफत आरोग्य तपासणी व व्यसनमुक्ती शिबिर यांचे सुद्धा आयोजन या कृषी महोत्सवाच्या दरम्यान होणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेमधून आबा मोरे, ओमप्रकाश चर्जन, नाना लोडाम यांनी माहिती दिली. प्रवीण झोलेकर, विदर्भ न्यूज, Amravati.
विदर्भस्तरीय कृषी महोत्सवाचं नियोजन केलेलं आहे. अठरा, एकोणावीस, वीस नोव्हेंबर दोन हजार वीस सायन्स कोर मैदान अमरावती येथे या कृषी महोत्सवामध्ये शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञान, शेतीविषयक बाजारपेठ, शेतकऱ्यांना मार्गदर्शन असे चर्चासत्र, पशुगोवंश गायीविषयीचे चर्चासत्र, प्रात्यक्षिक तिथं मांडणी, वेगवेगळे असे उपक्रम, भारतीय भा संस्कृती, कृषीमधली संस्कृती, सण उत्सव याची सर्व मांडणी, सेवाभावी सर्वांसाठी हे दालन, सर्व उपक्रम सर्वांसाठी खुले आहे. सर्व शेतकऱ्यांनी आणि शहरी भागातल्या बांधवांनी सुद्धा याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.